नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ रेसिपीचा व्हिडिओ आपल्यासाठी मी एकदम नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्याचं नाव आहे गाजराचे गुलाबजाम. म्हणून मी किचनच्या बाल्कनीतच उभी आहे की जेणेकरून लगेच जाऊन मी रेसिपीचा व्हिडिओ करणार आहे. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ही एकदम फ्रेश अशी एक किलो गाजरं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ह्या गाजरांची थोडी थोडी मी सालं काढून घेतलेली आहे आणि आता ह्याचा पाठीमागचा भाग पण मी कापून घेतलेला आहे. आता मी गाजरही खिसून घेते. आता हा मेजरमेंटचे पाच कप गाजराचा खीस तयार झालेला आहे. आता ह्याला आपण अडीच कप साखर घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये काही जे धागे होते ते काढून टाकलेले आहेत, काही तुकडे झाले होते तेही काढून टाकलेले आहेत. तर आता आपण ह्या गाजराच्या गुलाबजामसाठी साहित्य घेतलेलं आहे. हा पाच कप गाजराचा खीस आहे, अडीच कप आपण साखर घेतलेली आहे, इथे सव्वाशे ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि वेलदोड्याची पूड घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे. तर मग आता आपण गाजराचे गुलाबजाम करायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हा गाजराचा खीस कोरडाच परतून घ्यायचा आहे आणि नंतर मग तूप घालायचं आहे. हळूहळू त्यातलं पाणी बाहेर वाफवून बाहेर पडायला लागलेलं आहे. आता ह्यातलं बरंचसं पाणी कमी झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये तूप घालते. दोन चमचे तूप घालायचं आपल्याला, जास्त घालायची गरज नाही. आणि आता तुपावरती आपल्याला, कारण आपल्याला ह्याच्यात खवा पण घालायचा आहे, त्यामुळे तूप कमी घातलं तरी चालू शकतं. त्याच्याबरोबरच मी आता ह्याच्यामध्ये खवा घालून घेते, कारण खवा हा सुद्धा आपल्याला फ्रीजमधला आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर मी आता घालून घेते. आणि आता तो गाजराबरोबर आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. मेन ह्यातली गोष्ट आहे या गाजराच्या गुलाबजाममधली की आपल्याला हे खूप छान खमंग असं परतवून घ्यायचं आहे. अजिबात झाकण वगैरे ठेवायचं नाही. नेहमी आपण गाजर हलवा तर करतच असतो. काही वर्षापूर्वी मी एक केळवण होतं त्यावेळेला हे गाजराचे गुलाबजाम केलेले होते. सगळ्यांना आयडिया अतिशय आवडलेली होती, पण त्यावेळेला माझं यूट्यूब चॅनल नव्हतं. आणि हे गुलाबजाम इतके सुंदर दिसतात आणि इतके सुंदर लागतात ना की आपण हे नुसते सुद्धा खाऊ शकतो किंवा पुरीबरोबर वगैरे खाऊ शकतो. त्याला पाक करायची गरज नाही, त्यातच साखर असते. त्या केळवणाला मी एक फ्युजन पंचपक्वान्न आपण केळवणाला करत असतो, तर ही ॲक्च्युली माझे गाजराचे गुलाबजाम आयते वेळी मला सुचले म्हणून मी केले, पण ॲक्च्युली मी ती पंचपक्वानाची एक फ्युजन डिश बनवलेली होती. म्हणजे पाच पक्वानांची एक डिश, पाच वेगवेगळे प्रकार न खाता एकाच डिशमध्ये आपल्याला हवे ते पदार्थ खाऊ शकतो, अशी डिश मी केलेली होती.
त्याचा मी व्हिडिओ केलेला आहे.
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर ती तुम्ही जरूर बघा. जसं जसं आपण हे परतवत जाऊ तसा तसा रंग खुलत जातो आणि साखर घातल्यावर तर वा वा क्या बात क्या बात, बघायलाच आता तुम्ही की काय रंग येतोय त्याचा, तो अतिशय सुंदर. आता मी ह्याच्यामध्ये साखर घालते आणि त्याच वेळेला वेलदोड्याची पूड सुद्धा घालते. मी ही अडीच कप साखर घेतलेली आहे, पण मी आता पण एवढी लागणार नाही, साखर मोठी आहे त्यामुळे साखर मी जवळजवळ अर्धा कप वगळली. आणि आता ह्याच्यात मी घालते वेलदोड्याची पूड घालते, साखरेसकटच केलेली आहे मी, ती पण ह्याच्यामध्ये घातली. आता जशी जशी साखर ह्याच्यामध्ये विरघळायला लागेल तसा तसा रंग ह्याचा खुलत जातो आणि रंग चढत जातो. म्हणजे आपण जसा मेहंदीचा म्हणतो ना तसाच हा रंग अक्षरशः खुलत जातो आणि लाल भडक असे गुलाबजाम तयार होतात. तर तुम्ही बघू शकाल साखर विरघळायला लागलेली आहे, पण ही साखर जरी पूर्ण विरघळली तरी परत सुद्धा आपल्याला खूप ते आता पातळ होईल आणि नंतर परत जेव्हा ते घट्ट व्हायला लागेल तिथपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरी चालू शकेल, पण फार कमी नाही करायचं, कारण ते तो गुलाबजाम आपला वळला गेला पाहिजे. अतिशय सुंदर. हे बघ, आता ह्या थोडंसं लाईटच्या इफेक्टमुळे थोडासा फरक पडतोय, पण अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आणि आत्ता मी ह्याच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे घालणारच नाहीये. ज्यावेळी गुलाबजाम आपण वळू ना त्यावेळेला त्याच्यामध्ये हवं तर आपण ड्रायफ्रुट्स घालू शकतो किंवा सर्व करताना वरून घालू शकतो. आता ही साखर पूर्ण विरघळलेली आहे, तरी पण आपल्याला ती परत घट्ट व्हायला लागेपर्यंत परतायचं आहे. वा, अतिशय सुंदर. आणि गॅस हे पूर्ण सुरुवातीला फक्त मोठा करायचा, नंतर आपण गॅस बारीक करूनच त्याच्यावरती एक ठेवायचा आहे.
आपल्याला जर गुलाबजाम मऊ हवे असतील तर ह्या स्टेपला आपण गॅस बंद करायचा आहे आणि गार झाल्यावरती आपण गुलाबजाम वळायचे आहेत. आणि आपल्याला गुलाबजाम जर कोरडे हवे असतील तर आपण मिश्रण आणखीन थोडा वेळ परतवायचं आहे आणि इतपत घट्ट झाल्यानंतर ते गॅस बंद करायचा आहे.
म्हणजे असा एकजीव गोळा झाला, असा आपण असा गोळा होतोय की आपण गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण असंच गार होऊन द्यायचं आपल्याला. म्हणजे आपल्याला इतपत असं घट्ट करायचं की साखर तर होता कामा नये, मात्र त्याच्या आधी थोडं काढायचं.
हे मिश्रण थापून आपण ह्याची बर्फीसुद्धा बनवू शकतो. हे मिश्रण आता गार झालेलं आहे आणि आता आपण अशा प्रकारे गोळा करून बघायचं. म्हणजे आता ह्याचे आपण गुलाबजाम वळू शकतो. थोडा तुपाचा हात लावायचा आणि गुलाबजाम वळायचे.
फार तर ह्याच्यामध्ये बेदाणा घातला तरी चालतो.
आत्ता जरी हे गुलाबजाम मऊ वाटले तरी जेव्हा गार होतील तेव्हा अतिशय खुटखुटीत, म्हणजे आपण सहजपणे त्याला उचलू शकतो असे खुटखुटीत होतात. जर मऊ हवे असतील तर मी सांगितलं तसं थोडं आधी काढायचं. मी हे दाखवण्यासाठी पण आणखीन थोडं पुढं नेलेलं आहे. आणि आपले हे गाजराचे गुलाबजाम तयार. ओळखतसुद्धा नाही की ते गाजराचे आहेत. आणि आता ह्याच्यावरती मी ड्रायफ्रूट्स घालते. आणि हे गुलाबजाम आता गार झालेले आहेत आणि मी डब्यामध्ये भरलेले आहेत आणि अतिशय रंग छान आलेला आहे आणि मी अतिशय चकचकीत असे दिसत आहेत. आणि मी एक तुम्हाला मोडून दाखवते. अतिशय खुसखुशीत असे गुलाबजाम झालेले आहेत. म्हणजे संत्रा बर्फी कशी लागते ना तसे हे गुलाबजाम लागतात. याशिवाय आटवलेल्या दुधामध्ये जर हे गाजराचे गुलाबजाम घातले किंवा त्याचे बॉल्स करून घातले तर गाजराची रसमलाईसुद्धा होऊ शकते. अतिशय सुंदर असा केशरी रंग आलेला आहे आणि चवही अफलातून येते.
आणि आता टिप्स, आपण साखर फार कमी घालायची नाही, कारण मिश्रण मग घट्ट व्हायला वेळ लागेल किंवा घट्ट जेवढं हवं तेवढं घट्ट होऊ शकणार नाही. जर गुलाबजाम आपल्याला मऊ लुसलुशीत हवे असतील तर मिश्रण थोडं आधी आपण काढायचं,
थोडा आधी गॅस बंद करायचा.
आणि जर आपल्याला गुलाबजाम घट्ट असे हवे असतील तर आपल्याला मिश्रण जसे आपण वड्या करताना मिश्रण साखर व्हायला लागल्यानंतर बंद करतो तसं आपण करायचं आहे. ह्या गाजराच्या अशा वड्यासुद्धा होऊ शकतात. एकदा हे आपलं मिश्रण तयार झालं की त्याच्या वड्या होऊ शकतात, गुलाबजाम होऊ शकतात.
आणि रसमलाईसुद्धा होऊ शकते.
घट्ट जर गुलाबजाम असले तर ते तासभर जरी त्या दुधामध्ये घातले तरी अजिबात विरघळत नाही. हे डेकोरेशनसाठी अतिशय सुंदर आहे. म्हणजे आपण इव्हन शेवयाच्या खिरीमध्ये घालू शकतो, रसमलाईमध्ये घालू शकतो, बासुंदीमध्ये घालू शकतो. बासुंदीमध्ये केशरी गुलाबाच्या किंवा लाल गुलाबाच्या पाकळ्या घातल्यासारखं दिसतं. तेव्हा नक्की करून बघा, तुमच्या पाहुण्यांनाही खुश करा. एक हटके रेसिपी म्हणून अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे. करून बघा कशी झाली आहे, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.